महाराष्ट्रामध्ये अतिशय अमानवी कृत्य करणारी घटना महाराष्ट्राच्या बदलापूर या ठिकाणी घडलेली आहे. 4 वर्षाच्या चिमुरडीवरती बलात्कार करणाऱ्या लोकांना महाराष्ट्राचं सरकार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री हे पाठीशी घालण्याचं काम आणि कौर असं कौर्य करत आहेत. या सगळ्या घटनेच्या निषेधार्थ आज खेड तालुका महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही आज हे महाराष्ट्र बंदचा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलनाचा इशारा दिला होता. परंतु देवेंद्रजी फडणवीस यांचे सुपारी बहादूर वकील यांनी हायकोर्टाचा स्टे आणला आणि संपूर्ण महाराष्ट्राचा बंद आम्ही ज्या चिमुरड्या बालकांसाठी करीत होतो त्याला एक आडकाठी निर्माण झाली. 40 आमदार पळून नेणाऱ्यांवरती हायकोर्टाने तात्काळ स्टे दिला नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या चिमुरड्या बालिकांना न्याय देण्यासाठी आम्ही जे आंदोलन पुकारलं होतं त्या आंदोलनाच्या निषेधार्थ न्यायालयाने त्यांना स्टे मिळाला. लाडकी बहीण योजना काढली, परंतु चिमुरड्यांवरती राजरोसपणे बलात्कार करणाऱ्यांना मुभा देण्यात आली. ज्या चिमुरड्यांवरती बलात्कार झाला त्या चिमुरड्या मुलींची आई पोलीस स्टेशनला पोलीस प्रशासनाने 11 तास बसवून ठेवली. त्याच्यानंतर तिची फिर्याद घेण्यात आली. त्या चिमुरडीची मेडिकल करण्यासाठी आरोग्य प्रशासन विभागाने 2-2 दिवस त्यांना बसवून ठेवलं आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा उहापोह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाला. मंदिरामध्ये बलात्कार झाले, शाळेमध्ये बलात्कार व्हायला लागलेले आहे. निष्क्रिय सरकार जे आहे त्या निष्क्रिय सरकारने, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही निष्क्रिय उपमुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि काहीतरी लाज लज्जा त्यांनी बाळगावी. लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले म्हणून चिमुरड्यांवरती बलात्कार करणाऱ्या नराधमांना पाठीशी घालणारे हे सरकार जे आहे या सरकारचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीतील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मग त्यामध्ये आमचे काँग्रेसचे पदाधिकारी असतील, उद्धवजी ठाकरेंचे कार्यकर्ते असतील, शरदचंद्रजी पवार साहेबांचे कार्यकर्ते असतील, काही जरी झालं तरी हा महाराष्ट्र साधू संतांचा आणि शूर पराक्रमी योद्ध्यांचा आहे. ही घटना अजिबात सहन केली जाणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी केवळ एक हात महिलेवरती केला म्हणून त्या हाताचे कलम करण्यात आले. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये राहणाऱ्या माणसांनाच नव्हे तर या देशामध्ये राहणाऱ्या पशुपक्ष्यांना देखील न्याय आणि हक्क मिळाला पाहिजे. ते संविधान या देशाला दिलेलं आहे आणि ते संविधान अबाधित ठेवण्यासाठी ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्त्रीच्या संदर्भामध्ये स्त्री ही चूल आणि मूलच नव्हे तर त्या स्त्रीला देखील समानतेचा अधिकार छत्रपती शाहू महाराज असतील, लोक शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, निंदा करावीशी वाटते या देशातील जातीय व्यवस्थेला, या देशाच्या या देशाच्या महाराष्ट्राच्या आपल्या या देशाच्या राष्ट्रपती यांना देखील अण्णा सुधीरजी मुंगसे मंदिरामध्ये जाण्यास मुभा करण्यात आलेली आहे. ह्या ज्या घटना ज्या घडत आहे केवळ आणि केवळ या जातीवादी सरकारमुळे घडत आहे आणि त्यामुळे हे जातीवादी सरकार उलटून टाकण्यासाठी महाराष्ट्रातीलच नव्हे तर या देशातील तमाम नागरिकांनी महाविकास आघाडीला, इंडिया आघाडीला साथ दिली पाहिजे. जर का हे कृत्य आमच्या काळामध्ये जर झालं असतं तर आम्ही निश्चितपणे आमच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला असता. परंतु कोडगा सरकार आहे, चिमुरड्यांवरती बलात्कार होतात, शाळेमध्ये बलात्कार होतात, मंदिरामध्ये बलात्कार होतात, अजून कुठे कुठे बलात्कार होणार हे माहिती नाही. त्यामुळे मी अधिक वेळ न घेता या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करीत असून आज आम्ही मूक आंदोलन करत आहोत. केवळ तीन पक्षांची लोक या ठिकाणी बोलणार होती म्हणून आमच्या विजयाताई शिंदे बोलल्या, आमच्या राजमालाताई बुट्टे पाटील बोलल्यात आणि मी काँग्रेसचा प्रतिनिधी म्हणून मी बोलतोय. मी अधिकचा वेळ न घेता या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा ही मागणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने करतोय आणि थांबतोय. जय भीम, जय महाराष्ट्र.
आज इथे आपण सर्वजण हुतात्मा शिवराम हरी राजगुरूंच्या शिवजयंती जयंतीनिमित्त सर्वजण अभिवादन करण्यास आणि त्यानिमित्ताने परत एकदा जो समाजामध्ये अन्याय, अत्याचार, महिलांच्या विरुद्ध गुन्हे वाढत चाललेले आहेत, जी अपप्रवृत्ती महिलांच्या विरोधात समाजामध्ये वाढत चाललेली आहे, त्याच्याबद्दल निषेध नोंदवण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण आणि तसेच महाविकास आघाडीचे, काँग्रेसचे, शिवसेनेच्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व महिला आणि पदाधिकारी इथं आम्ही सर्वजण मोठ्या संख्येने जमलेलो आहोत तो निषेध नोंदवण्यासाठी. कारण आज बदलापूर असो किंवा उरण असो, अक्षदा असो किंवा मग यशस्वी असो, यासारख्या महिलांची अहिल्या, द्रौपदी, सीता, रिकू, लक्ष्मी नावं बदलत राहिली, परंतु अत्याचार आणि अत्याचार करणारे हात मात्र समांतर राहिले. आणि म्हणूनच ही जी अपप्रवृत्ती, ही नराधमांची जी अपप्रवृत्ती वाढत चाललेली आहे, मानवाची मानवापेक्षा कडेपेक्षा दानवाकडे जी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे, त्या प्रवृत्तीला आज आम्ही सर्वजण महिला मिळून निषेध नोंदवत आहोत. आज आम्हाला दान नको आहे, तर महिलांना संरक्षण सरकारने द्यावं आणि जे सरकार महिलांना संरक्षण देऊ शकत नाही त्या सरकारनं पाय उतार व्हावं, राजीनामा द्यावा, ही मागणी घेऊन आम्ही सर्व महिला आज इथे निषेध नोंदवत आहोत. कारण आदरणीय ज्या पवार साहेबही आज पुण्यामध्ये निषेध आंदोलनासाठी बसलेले आहेत. ज्या पवार साहेबांनी महिलांच्या हक्क आणि अधिकारांसाठी लढा दिला, ज्यांनी महिलांना सर्व मालमत्तेमध्ये, वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये समान अधिकार दिला, ज्यांनी महिलांना हक्क आणि अधिकारांनी जगता यावं म्हणून संघर्ष केला, आज ते पवार साहेब महिलांच्या सन्मानासाठी रस्त्या रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि आम्ही त्यांचे दूत बनून आज सर्व महिलांच्या सन्मानासाठी रस्त्या रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि जोपर्यंत महिलांना संरक्षण मिळत नाही, महिलांना सन्मान मिळत नाही घटनेने, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत चालू ठेवू हा निर्धार या निमित्ताने व्यक्त करते. आज जो महिलांना क्रूरपणे मारलं जात आहे त्या भावना व्यक्त करणं, शब्दात व्यक्त करणं अतिशय अवघड आहे. ते प्रत्येक मग अक्षता असो किंवा यशस्वी असो किंवा त्या बदलापूरच्या अनामिका असो, त्या आज समाजाला म्हणत असतील की घेतला मी श्वास जेव्हा कंठ होता कापलेला, पोळलेला प्राण माझा बोलण्या आधीच गेला, जीवनाची प्रेतयात्रा थांबली जेव्हा स्मशानी, घेतला काढून खांदा ओळखीच्या माणसांनी. ज्या समाजावर मी हक्काने आणि अधिकारी जात होते, कारण आज महिला शाळेत सुरक्षित नाही आहेत, मंदिरात सुरक्षित नाही आहेत, मग समाजात संरक्षण देणार तरी कोण? जर सरकार महिलांच्या समोर जर असमर्थ असेल तर त्या सरकारने राजीनामा द्यावा, हीच एक मागणी घेऊन आज आम्ही इथं सर्वजण निषेध आंदोलन करत आहोत आणि त्यासाठी इथं मूक मोर्चा करत आहोत. त्यासाठी सर्व समाजाने आम्हाला सहकार्य करावं, या आंदोलनात सहभागी व्हावं आणि जोपर्यंत भारतातल्या प्रत्येक प्रत्येक यशस्वीला, अक्षताला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवू हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करते. आणि परत एकदा तुम्ही सर्वांनी आम्हाला इथं साथ दिली, समर्थन दिली, त्याबद्दल तुमचे सर्वांचे परत एकदा आभार मानते.
कारण उभ्या महाराष्ट्रामध्ये आजचा बंद हा समाजाला जाग यावी, समाजाने बरोबर यावं आणि समाजाला बरोबर घेऊन महिलांवर, स्त्रियांवर, विद्यार्थ्यांवर आणि अतिशय चिमुरड्या बालिकांवर सुद्धा जो नराधमाकडनं जो अत्याचार होतोय, अन्याय होतोय, बलात्कार होतोय, या घटना शासन दडपू पाहतंय का? शासनाला या गोष्टीची काळजी नाहीये का? महाविकास आघाडीचा जो आजचा बंद हा फक्त शासनाने त्याच्यावर चांगल्या पद्धतीने कारवाई करावीच, परंतु यासाठी कायमस्वरूपी शक्ती या कायद्यासारख्या कायदा हा अंमलात आणावा. कारण शक्ती हा कायदा जर अंमलात आणला असता तर आपल्याला इतर वेळेला या गोष्टी करणं कुणालाही शक्य झालं नसतं. परंतु या शासनानं तो मोडीत काढला किंवा केंद्राने त्याला अजून मंजुरी दिलेली नाही.
परंतु आज होणारे अन्याय आणि अत्याचार आहेत हे सर्वसामान्य माणसाला पिळून घेणारे, सर्वसामान्य माणसाची गळचेपी करणारे. आज तसं पाहिलं तर तुम्ही सर्वसामान्य माणूस कसा जगतोय, महागाई कुठल्या उच्चांकावर गेलेली आहे, शालेय शिक्षण किती महागडं झालेलं आहे आणि त्याही पेक्षा स्त्रियांना तुम्ही भाऊबीज देताय, तुम्ही त्यांना रक्षाबंधनाचे 1,500 रुपये देताय, परंतु यापेक्षा तिच्या घरातला जो कर्ता पुरुष आहे त्याची जी पिळवणूक तुमच्याकडनं चाललेली आहे ती अतिशय समाजाला मारक आहे. शेतकरी आजपर्यंत कधीही कधीही कर भरत नव्हता, परंतु प्रत्येक गोष्टीवर शेतकरी आज कर भरतोय. त्याच्या उत्पन्नावर त्याला त्याचं घर पोसणं सुद्धा कठीण जातंय. म्हणून निषेधाचा एक भाग म्हणून आज महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी इथे आणि मोठ्या संख्येने उपस्थित असं आमच्या महिला भगिनी या सगळ्या या शासनाचा, या नराधमांचा आणि या वाईट प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही तुम्ही सांगितलं बंद पाळू नका म्हणून आम्ही काळ्या पट्ट्या लावून यांचा निषेध करतो आणि थांबते.